नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने साबुदाणा बटाट्याची चकली अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहणार आहोत. ही चकली छान खुसखुशीत होण्यासाठी आणि तेलात दुप्पट तिप्पट फुलण्यासाठी साबुदाणा बटाट्याचं योग्य प्रमाण किती घ्यावं, चकली बनवताना हात अवघडून येणार नाही, पटापट चकली तयार होतील. विशेष म्हणजे तुम्ही एकट्याने जरी चकली बनवत असाल तरी सुद्धा तुम्ही 5 किलोची चकली एका दिवसात तयार करू शकता. छान खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत ही चकली बनवून तयार होते. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. व्यवस्थित साबुदाणा निवडून घ्यायचा आहे. तर इथे आपण अर्धा किलो साबुदाण्याच्या प्रमाणामध्ये चकली बनवणार आहोत. त्यानंतर साबुदाणा आपल्याला 1 ते 2 वेळा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये जर काही घाण असेल तर ती निघून जाईल. साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 वेळा साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर यामधलं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. पाणी थोडंसं वरती शिल्लक राहिलं पाहिजे इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. जर तुम्ही कमी पाणी घातलं तर साबुदाणा हा व्यवस्थित भिजत नाही, तर अर्ध्या किलोसाठी 1.5 ग्लास पाणी योग्य प्रमाण आहे. रात्रभर साबुदाणा मी व्यवस्थित भिजवून घेतला. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 6 ते 7 तासामध्ये सुद्धा व्यवस्थित साबुदाणा भिजून तयार होतो. इथे आपला साबुदाणा छान भिजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोत्यासारखा एकोण एक दाणा व्यवस्थित फुललेला आहे. इथे आपण अर्धा किलो साबुदाणा त्यासाठी 1.5 ग्लास पाणी वापरलेला आहे. व्यवस्थित साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. आता साबुदाणा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. पल्स मोडवर म्हणजेच मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला साबुदाणा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता ही स्टेप करणं फार गरजेचं आहे. ज्यावेळी आपण चकली तयार करतो त्यावेळी तुटणार नाही, त्यासाठी आपण साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी उरलेला साबुदाणा बारीक करून घेणार आहे. इथं मी सर्व साबुदाणा व्यवस्थित बारीक करून घेतला. त्यानंतर 1 किलो उकडलेला बटाटा घेतलेला आहे. इथं आपण अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा घ्यायचा आहे. योग्य प्रमाण आहे, परफेक्ट चकली बनून तयार होते. बटाटा मी व्यवस्थित उकडून घेतला. त्यानंतर साल काढून घेतलेली आहे. इथं मी किसणीने बटाटा किसून घेणार आहे. तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करू शकता. मात्र जर किसणीने आपण बटाटा व्यवस्थित किसून घेतला तर एकसारखी चकली बनून तयार होते, अजिबात ती तुटत नाही. त्यामुळे आपण किसणीनेच बटाटा व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी किसणीला थोडंसं तेल लावलं होतं, त्यामुळे बटाटा अजिबात किसणीला चिकटत नाही. तर इथं आपला साबुदाणा बारीक झालेला आहे आणि बटाटासुद्धा व्यवस्थित किसून झालेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडरचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता.
व्यवस्थित सर्व साहित्य आपण हाताने एकजीव करून घेतलं. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर जिरं छान भाजून त्यानंतर जाडसर असं मिक्सरला पूड करून घ्यायची, त्यानंतरच आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे. इथे आपलं चकलीचं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मोठा गोळा मी तयार करून घेतला. आता चकलीचं पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. चाळणी घेतलेली आहे, चाळणीला मी आधी तेलाचा हात लावून घेतला, त्यानंतर आपल्याला मिश्रणाचा गोळा यामध्ये घालायचा आहे. इथे आपण एक्स्ट्राची स्टेप करणार आहोत, त्यामुळे चकली छान हलकी फुलकी आणि मस्त खुसखुशीत बनून तयार होते. गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून 12 ते 15 मिनिट व्यवस्थित पीठ वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही चकलीच्या पिठाला न वाफवता चकली तयार करू शकता, मात्र त्या इतक्या हलक्या फुलक्या आणि खुसखुशीत अजिबात होत नाही, दुप्पट चौपट सुद्धा फुलत नाही. त्यामुळे ही एक्स्ट्राची स्टेप करणं आपल्याला गरजेचं आहे. इथे मी मीडियम फ्लेमवर बरोबर 15 मिनिट पीठ व्यवस्थित वाफवून घेतलं. रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता हे पीठ आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. पीठ छान फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका उलथण्याच्या मदतीने आपण हे पीठ व्यवस्थित मोकळं करून घेऊ. आतपर्यंत छान वाफ बसलेली आहे. अशा पद्धतीने चकलीचं पीठ आधी वाफवून घेतलं की पटापट चकली पाडल्या जातात, हात देखील अवघडून येत नाही. एकट्याने जरी तुम्ही चकली करत असाल तर तुम्ही व्यवस्थित चकली बनवू शकता. एकापेक्षा जास्त किलो चकली तुम्ही तयार करू शकता. आता उलथण्याच्या मदतीने आपण हे पीठ एकजीव करून घेऊया. पीठ मळण्याची गरज नाही. त्यानंतर इथं मी चकली पाडण्याचा साचा घेतलेला आहे. साच्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. चकलीचं पीठ हे साच्याला अजिबात चिकटणार नाही. त्यानंतर चकली छान काटेरी येण्यासाठी खरखरीत भाग आपल्याला बाहेरच्या बाजूला ठेवायचा आहे. साच्याला व्यवस्थित तेल लावून झालं की साचा आपण व्यवस्थित बंद करून घेऊया. यामध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावायचं आहे, म्हणजेच हाताला पीठ हे चिकटत नाही. त्यानंतर लांबट असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर साच्यामध्ये आपण हा गोळा टाकून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ व्यवस्थित भरून घेतलं, एकसारख्या चकली तयार होतात, अजिबात त्यामध्ये तुटत नाही. चला तर आपण आता सुरुवात करूया. इथं मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. उन्हाळी वाळवणासाठीचा जो कागद असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. कॉटनच्या ओल्या कपड्याने मी कागद आधी स्वच्छ पुसून घेतला. आता यावर आपण चकली पाडून घेऊया. तुम्ही बघू शकता चकली पाडताना ती अजिबात मध्ये तुटलेली नाही. शेवटचं टोक आपल्याला हाताने व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व चकली पाडून घेणार आहे. इथे आपण अर्धा किलो साबुदाणा, त्यासाठी 1 किलो बटाटा घेतलेला आहे. योग्य प्रमाण आहे, परफेक्ट चकली बनवून तयार होते. साबुदाणा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आणि तो भिजल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचा. मिक्सरला बारीक केल्यामुळे तो बटाट्यामध्ये पटकन एकजीव होतो आणि पटापट चकली आपल्या तयार होतात. जर पीठ हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. त्यानंतर पीठ आपण साच्यामध्ये भरून घेणार आहोत. साचा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. बाकीचं पीठ आपल्याला कॉटनच्या नॅपकिनने झाकून ठेवायचं आहे.
कॉटनचा नॅपकिन मी ओला करून त्यानंतर घट्ट पिळून घेतला आणि अशाच पद्धतीने आपण सर्व चकली तयार करून घेणार आहोत. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप पहिल्या प्रयत्नात तुम्ही परफेक्ट चकली तयार करू शकता. सर्व चकली मी एकटीनेच पाडलेल्या आहेत, अजिबात हात अवघडला नाही. एकसारख्या गोलाकार आपल्या उपवासाच्या चकली तयार झालेल्या आहेत. 1 ते 2 दिवस मी गॅलरीमध्ये चकली सुकवून घेणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हामध्येच ही चकली तयार करू शकता. मात्र चकली बनवताना बराच वेळ लागतो आणि इतका वेळ उन्हामध्ये राहणं शक्य नाही, त्यामुळे आपण चकली आधी सावलीमध्येच तयार करून घ्यायची, त्यानंतर कडकडीत उन्हामध्ये 2 ते 3 दिवस व्यवस्थित सुकवून घ्यायची. इथे आपली साबुदाणा बटाट्याची चकली तयार झालेली आहे. रंग बघू शकता, छान गोल गरगरीत अशी उपवासाची चकली तयार झालेली आहे. चला तर चकली तळून बघूया. तेल हलकंसं गरम केलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण चकली व्यवस्थित तळून घेऊया. साबुदाणा बटाटा चकली तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. चकली आतपर्यंत व्यवस्थित तळली जावी म्हणून बघू शकता चकली फुललेली आहे. दुप्पट आणि तिप्पट चकली फुलली जाते. तुम्ही बघू शकता रंग देखील सुंदर आलेला आहे. उपवास असला की आपल्याला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर चकली एक बेस्ट ऑप्शन आहे. एकदा आपण चकली बनवून ठेवली की वर्षभर आपण चकलीचा आस्वाद घेऊ शकतो. त्यानंतर शेंगदाणे तळायचे आणि चकली शेंगदाणे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. उन्हामध्ये आपण चकली व्यवस्थित सुकवून घेतली की वर्ष ते 2 वर्ष ती आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत अशी चकली तयार झालेली आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने चकली नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.